नमस्कार माय यूट्यूब चॅनल, सर्वांचं माझ्या बेनी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी ऊस तोडायला आलेलो आहे. बघा भरपूर आहे ऊस आणि ऊस तोडायला चाललेला आहे. आणि एवढा दम लागला आहे, मी पाणी प्यायला थांबलेलो आहे, पाणी प्यायला थांबलेलो आहे. आणि सकाळी साडेआठ वाजल्यापासून सुरुवात केलेली आहे ऊस तोडायला. तुम्ही बघू शकता माझ्या बॅक साईडला मागं माझी मम्मी आहे तिकडं आणि ऊस तोडायला चाललेलं आहे बघा. आणि भरपूर एक गुंठाभर तोडायचा ऊस आणि ऊस लय खूप मोठा असल्यामुळं दम लागतोय तोडण्यासाठी. भरपूर भरपूर टाईम जाणार आहे तोडायला ऊस. बघू शकता बॅक साईडला भरपूर ऊस तोडलेला आहे बघा पाठीमागं माझ्या. अजून शिल्लक आहे, गुंठाभर आहे. आणि मालकाने आताच हुडकून आम्हाला म्हणजे ऊसाचं माप करून दिलेलं आहे त्या ऊस मालकाने. का गायांना कसं लागतं चारा आणि किती कष्ट लागतं हे प्रत्यक्ष करणं लय खूप कठीण आहे. कारण माणसाला तसं म्हणतात ना की स्वतःच्या भुकेसाठी एक आणि खाण्यासाठी दिवसभर कष्ट करायला लागतं, तसंच गायांच्या खाण्यासाठी किती पूर्णपणे घामवलेलं आहे बघा. सगळा एक टनचा ऊस तोडला आहे पूर्णपणे. पुन्हा सकाळी साडेसात वाजता आलो होतो घरातून बाहेर.
या टाकलेलं ही.
होऊ शकता ऊस सगळा ऊस झालेला आहे कंप्लीट. बारा वाजून गेलेला ऊस तोडून झालेला आहे. सकाळ सगळा ऊस तोडला, तशी भरून झाला बघा. आणि अशा पद्धतीनं ट्रॅक्टरमध्ये घालून न्यायचा आता घरी.